वास्तविक पाहता लोकप्रतिनिधीला फक्त एक मे रोजीच ध्वजारोहणाचा कार्यक्रम करत असतात. इतर वेळी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला हे तहसीलदारांच्या हस्ते ध्वज फडकला जातो. त्यामुळेच ते उमेश पाटलांना माहीत नसेल की लोकप्रतिनिधी फक्त एक मेला ध्वज फडकवतात. त्यामुळे ते एक अपप्रचार करण्याच्या दृष्टीने त्यांनी एक केलेलं आहे की बाबा आपण आमदाराला ध्वज फडकून द्यायचा नाही किंवा आमदार त्या दिवशी नाही आले. कारण वास्तविक मी सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला कधीही मोहोळच्या तहसील कार्यालयामध्ये येत नाही. एक मेला मी हमेशा येत असतो आणि ध्वज फडकत असतो. त्यामुळे पंधरा ऑगस्टचा ध्वजचा काय विषय येऊ शकत नाही. आपल्याला सांगतो की पाठीमागे फेब्रुवारी महिन्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे अनगर या ठिकाणी दुय्यम निबंधक ऑफिसच्या ओपनिंगसाठी आले होते. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की येणाऱ्या कालावधीमध्ये <clears throat> आपण नगरपालिका, नगरपंचायत या ठिकाणी गतिमान सरकार किंवा गतिमान कामं करण्याच्या दृष्टीने आपण नगरपालिका असतील किंवा नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आपण एक अपर तहसीलदारची निर्मिती करणार आहोत महाराष्ट्रभर. ते त्याच वेळेस मालकांनी मागणी केली आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यावेळेस डिक्लेअर करून टाकलं की मी येणाऱ्या कालावधीमध्ये अनगरला अपर तहसील कार्यालय देतो. त्याचा उद्देश असा आहे की त्या ठिकाणी नगरपंचायत आहे. जर नगरपंचायत इतर ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. आता प्रचार असा केला जातो की कुरुलला, कामतीला, बेगमपूरला व्हायला पाहिजे, काहीच हरकत नाही. पण मी माझ्या संसद विवेकबुद्धीला पटवून घेतलं की बाबा अनगर या ठिकाणी नगरपंचायत झालेली आहे, त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय होत आहे, त्याच्यानंतर तिथं दुय्यम निबंधक ऑफिस झालेले, कारखाना आहे, एक शहराच्या दृष्टीने भाग वाढायला लागलेला आहे. त्या ठिकाणी एक अपर तहसीलदार असावा असं वाटलं म्हणून आपण त्या ठिकाणी केलं. जर उद्या पाठीमागे आपल्या दोन तीन दिवसापूर्वी आपल्या खासदार, नवीन खासदार प्रणितीताई शिंदे आणि राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक हे म्हणले कुरुल, कामती आणि बेगमपूरला व्हायला पाहिजे, काय हरकत नाही. हे विशेष बाब म्हणूनच आपण केलेलं आहे. हे कार्यालय मंजूर करत असताना भारतीय जनता पक्षाचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, अर्थमंत्री म्हणून अजितदादा आहेत आणि विशेष बाब देण्याचा अधिकार पूर्ण मुख्यमंत्र्याला आहे, यांनी आपल्याला मंजूर केलेले. हीच काम मुंडे साहेब, महाडिक साहेबांनी आणि प्रणिती शिंदेंनी करावं. त्यांना मी आमदार, स्थानिक आमदार यांना त्यांनी पाहिजे त्या ठिकाणी त्यांना शिफारस देईल किंवा मी त्यांच्या बरोबरीने राहील. मला का नको वाटतंय का कुरुल कामती माझ्याच मतदारसंघातील आहे. परंतु एक प्रश्न असा पडतो की विरोधासाठी विरोध किती करावा. जर कुरुल कामतीला तुम्हाला हे कार्यालय झालं तर चांगलं वाटतंय, अनगरा नको आहे. मग जर कुरुल कामतीला कार्यालय झालं तरी मोहोळच्या बाजारपेठेवर परिणाम होणार नाही का? मोहोळचे दुकानदार बंद पडणार नाहीत का? राजन पाटील किंवा आम्हाला स्थानिक आमदारांना विरोध करण्याच्या उद्देशानेच तुमची ही फक्त भूमिका आहे, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. तुम्हाला सांगतो, अनगरला आपण तहसील कार्यालय केलं, परंतु तुम्ही मोहोळसाठी काय केलं म्हणून तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी मोहोळचा ग्रामीण भाग म्हणजे ग्रामपंचायत सोळा पंधरा सोळाला ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीमध्ये नगर परिषदेमध्ये रूपांतर झालं, परंतु विकास कुठला झालेला नव्हता. आपण पाठीमागील कालावधीमध्ये पंचेचाळीस कोटीची पाणीपुरवठा योजना आपण त्या ठिकाणी चालू केली. <clears throat> पंधरा दिवसापूर्वी एकशे तीस कोटी रुपयाची भूमिगत गटर योजना मंजूर केली.
मोहोळच्या तहसील कार्यालयासाठी प्रशासकीय इमारत बांधण्यासाठी आपण पंचवीस कोटी रुपये मंजूर केले. आठवडे बाजारासाठी पाच कोटी रुपये आपण मंजूर केले. पोलीस स्टेशनसाठी पाच कोटी मंजूर केले. क्रीडा संकुलासाठी आपण पाच कोटी रुपये मंजूर केले. नागनाथ मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आपण पंच्याण्णव लाख रुपये पर्यटनामधून आणि दोन कोटी सत्तावन्न लाख रुपये नगरोत्थानमधून असे साडेतीन कोटी रुपयाचा आपण निधी मंजूर केला. असे वेगवेगळी कामं आपण या ठिकाणी करत आहोत. फक्त अनगरला विकास असा विषय नाही, अनगरच्या दहा पट आपण मोहोळमध्ये विकास करतोय. दुय्यम निबंधक कार्यासाठी आपण एक कोटी शहाऐंशी लाख रुपये आपण मंजूर केले. अशा पद्धतीने आपण मोहोळ शहरामध्ये चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करतोय. त्यावेळेस माझ्याकडे कुठला विरोधक नव्हता आला की बाबा तुम्ही हे काम करा, हे सांगा, ते करा. मी माझ्या मनाने केलेलं त्याच्यातील एक भाग हा अनगर आहे. अनगर एक नगरपंचायत आहे, त्या ठिकाणी अपर तहसीलदार व्हावा अशी आमची इच्छा तुमची आमची त्या ठिकाणी आम्ही केलं आहे. परंतु मी पुन्हा एकदा सांगतो, महाडिक साहेब आणि शिंदे मॅडमनी दोघांनी कुरुल, कामती किंवा बेगमपूर या ठिकाणी कार्यालय फक्त विरोधासाठी विरोध न करता मन लावून त्यांनी विशेष बाब म्हणून मंजूर करावं. स्थानिक आमदार म्हणून मी त्यांच्या पाठीशी असेल.